काय आबा माग अरे काय लगा बायको घेच म्हणते पंचाल लगा भाऊ काम करणार काय करणार सांगा ना कसा तो.
काय नाही बघ, निवांत आहे बघ, काय कर. नाही नाही आता अजिबात घ्यायचं नाही,
मग ती जोडवी बनवायला लागली ती पण कॅन्सल करू लागतो.
ते सगळं कॅन्सल करून टाक.
राहू दे बेगर जोडवी सक्रातीला ठेवूया.
राहू आरती घरचं काम करत नाही, भाकरी करत नाही, लुटून काढत नाही, शान काढत नाही, दूध काढू लागत नाही म्हणल्यावर तिला आता काय घ्यायचं नाही.
हे ना आपला तमाशा करायला ठरवलं ना,
तिला बाजार घे, तिला सरळ आई बापाला माहेरी पाठवून द्यायची. आता नाही जायला गेली तर मग हे जाऊ जाऊ दे.
जा घालवाई ना आपण घालवाय ना. ए तिच्या मनात जात असली तर जाऊ दे ना, तकडे काय करायचं ती करू दी.
आपल्या डोक्या आपलं ऐकलं नाही ना द्यायचं विषय काय काहीच बोलायचं नाही, काय
हा काहीच बोल तिला बोलायचंच नाही काय. आणि ती जोडवी करायला टाकली ती पण कॅन्सल करून येतो.
कॅन्सल करायची.
उडोस केला ताप नको का करायचं रे, काम कर.
हा हा ही मसरा अजून बांधून पडली हाय मग मी इकडे शर्ट हिंडवतोय, काय करायचं मग?
मग काय बघा मित्रांनो का इकडे मसर सगळे. मग काय बिना कामाचं आम्ही दोघं जनावर इकडे तुम्हाला सांगतोय ती बाकीचं बिचारी करना. आता झोपली खाटवत होतं मग मी पाणी प्याय घेतो झोपली या मग मरू तकडं आपल्याला हाय योगा.
झोपून मरू दे, काय करायचं नाही.
आता पंजा आणि हे सगळं आपलं घेणं शक्य नव्हतं.
हम्म
जुडवी म्या म्या स्वतःहून त्या दिवशी जाऊन टाकली बनवायला तर नका जुडवी बी नाही म्हणते काहीच नाही म्हणते.
हम्म
काय करायचं मग डोसक्याला ताप.
नाही नाही आता आता आपलं आपलं गप बसूया.
मग काय आता शांत बसूया.
आपल्याला आता शेरड मसर का लय नाही ती, मग
हा आपण राखू. तिनं स्वीकारलं तर घ्यायचं नसल हा खोडून खोडून जाऊ ना बसू तशीच.
नाही नाही घ्यायचंच नाही आता. काम केलं तर मग जुळवी नाही.
मग काय लेकरं सुद्धा सांभाळणार तुम्हाला सांगतो काही लेकरं आमच्या मागाली हो काय. ए या इकडे बसा तिकडे जाऊ नको या इकडं.
ए ये इकडे या ये माया मागा मागा माया मागा ये आपली शेड पुढे गेली ती, ये पुढे जाऊ पोराला बापू या
हो काही लेकरं सुद्धा बसणार देव काही. मग काय बेला कामाचा कुटाणा. ए या पोराला चला या शहरात चला. चालाय बघा मित्रांनो काही शेरड मसर आता मसर सोडतो मी पाण्याला नेतो.
मसर न्यायला लागते पाण्याला आला का उन्हान कसली जमान जमान या उन्हान लागा जनावर तळायला लागली ती, काय करायचं
हम्म दमन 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 अरे पळू नको पळू नको. ये ना सब बिचारी त्यातनं काय करायचं.
मग काय
डोसक्याला ताप लागा नुसता झाला या.
मग काय
लेकरं शाळा सोडायची दूध घालायची हे करायचं हे जर माझे मला घ्याच मला घ्याच सकराचा अजून आठ रोज मामा तर हिनं आधीच तमाशा लावला या.
आ लांब आहे अजून, पंधरा तारखेला का चौदा तारखेला
अरे हिनं पण आधीच कालावा लावला की देगाना कोणा डोक्यात खूळ नसताना हिनं खूळ काढून बसली.
मग काय मग काय घेईल म्हणलं दमान करड शेरड जरा इकली म्हणजे करड मोठी झाली, करडायची बारकी करड इकल्याशिवाय तर पैसे येईल कुठनं?
मग काय हिला धिंगाणाच घालायचा होता रे.
आणि म्हणणार दुधा पगार दी म्हणते, म्हणलं दुधा पगार मिळत नाही, हजार रुपये घेतले होते की मग ती का नाकात काय का मारते मी
दुधाचा आज पगार मारलाय माझ्या सात हजार खात्यावर.
मारला का?
होय होय नाही नाही आले तर सात हजार अं, पाचशे एक्क्याण्णव रुपये आले तर.
ती मला म्हणत होती माझ्या नावावर पगार द्या मग मी काम करते, असं आहे.
हा
आणि ती मला म्हणते माझ्या नावावर पैसे मारा.
दुधाचा पगार मारून हे जगवायचं कुटुंब कसं
मी काय म्हणलं माहिती आहे का, जनावर राख वाटली राख नसेल तू नाही जरी येणार तर मी सर टेम्पो भरून सांगूच्या बाजारात विकणार मग
नाही. हे एकटी देवी आपण राखायची मी आहे की तुला मदत करू लागायला.
मग काय नाही टेन्शन.
एकटी दिला का लगा इतके दिवस थांब असल्या कष्टात लगा जमा केलं जाणार एकटी देवी.
मग काय करायचं
तिच्या पाया काय का ते आजपर्यंत ती सांभाळत होती जनावर एकटी ती वाढवायची का एकटी ती
आपदा उद्या मुलखाची लागा.
होती झाली तर आपण हाय करू सगळी गोळ्या मिळा डोसक्याला ताप नको बिना कामाचा. ही पोरं ही तुम्हाला सांगतो सगळी पोरांची कुसळ कशी लागली ती पॅन्टीला.
सकाळी उठलं का जनावर बांधतोय लागा इकडे खोटे ठोकून खाती व्हायची.
नाही नाही ती तुम्हाला सांगतो आज अजिबात सुधाराय दिसत नाही.
मग काय नाही आणो आणो तर सगळ्या पुढे पळत ही कुरडू किती मांदा आला.
अरे आणि पडशील हे कोरडू मांदळ आलं या हे पाडच असं लेखरं बिखरं येते ती लय कोरडू सगळ्या मांदळा. ती ना आता तुम्हाला तुला सांगतो ज्वारी काढायचं ही कोटाणा आलाय.
हा बर आया तू खरं बोलला बघ.
ज्वारीच्या कोटाण्यासाठी तिने नाटकी केली बघ सगळी.
हा कारण का आता ज्वारी पंधरा बराच काढा येते महिन्यात पंधरा पंधराच्या आत काढा येते.
हा
आणि तिचं म्हणणं ह्या जुंधळ काढायला आपल्याला पाणी लावते आणि मला काहीतरी भरपूर घेते मी म्हणत तशी, म्हणून आज पण काय नाद लावणार नाही.
मग काय ती तिनं आरसाडा काम बघून आरसाडा हिरते हिरते आपला.
हा तिने परिस्थिती बघून तसं केलं.
हा काय नाही तुला सांगतो घ्यायचं इकडे तिकडे कोणाला बी बोलवून काढून घ्यायचं डोसक्याला ताप ठेवायचं नाही.
रोजगार लावायची
हा तिच्या जेव्हा
मग काय
लगा तुरीला शेंगा अजून आहे ते लगा
हाय ते हाय त्या वायसे वायसे फुलले ते
आणि धर खा आणि
बघ ते बापा तुला चोरून खा.
बापूला दे खाली पडलं बघ. हा घे हा घे हा खा.
लय अवघड काम झालंय. शेरड करडा तर गेली ती सांभाळावती असलं काय नाही.
हा हाय का ते चांगलं नाही घेऊ नको चांगलं नाही घेऊ अवघड काय नाही बघ. आपण तिच्या म्हणण्यांचं सगळं करत गेलं.
आला का मग ती तर लय उडी हाणणार आहे.
हा तिला वाटतंय मी फुलवतोय तुला.
आपण दोघं आणि अजून एक दोन चार रोजगार लावू आणि बका बका जुंधळ काढून पेंड्या बांधून सगळं ओके करून ठेवू.
मग काय आपण काम हातात घेतलं कधी फेल गेले का?
हम्म ए अजिबात फेल गेला नाही.
हा मग काय नाही मध्ये
ए तू असला ना आपल्याला कमी नाही.
हा कमी नाही टेन्शन घेऊ नको.
काय भेज काम आहे का तिच्या नादाला लागायची नाही आता.
मग काय
आणि ती म्हणत तसं वागायच बी नाही.
हा
आपल्याप्रमाणे ती वागली तर घ्यायचं.
आणि इकडे पडशील चल इकडे.
ए पुरी ना इकडे.
तिला वाटतंय घर फुटावून माझ्या हातात कारभार यावं असं तिच्या डोक्यात हाया.
हा आता नाही नाही ढेकळं ढेकळं की म्हणा हातात ढेकळं
बर तिच्या डोक्यात ती जाय रे. ए एकदा खुष्टा घालून वायरी निघली का कारभार पुन्हा तुझ्या हातात कोण कारभार तिलाच कारभार होईल रे.
नाही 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 त्याच्या हातात ढेकळं द्यायचं, ढेकळं ना चिचुक द्यायचं.
हा चिचूक नव्ह ती चिचुक सुद्धा हे नाही
हा ती लय शहाणपणा करायला लागली.
बसू तिला तशीच काय हो, किती दिवस काम कर
मग काय अरे तिला काय वाटतं जुंधळ काढायला लागेल काय लागेल, आपण सगळं करू.
मग काय
हा तर आपली करड यायची ती
शर्ट निवान शर्ट पर चांगली झाली इकडे आल्यापासून ना.
शेरड लय सुधारली, एक नंबर शर्ट.
करडी आता करडा सुद्धा पैसे दिले द्यायचे नाही तर रुपया सुद्धा द्यायचे नाही.
आता करडा सुद्धा पैसे द्यायचे नाही.
आणि आता धिंगाणा घालून करडी काय टायमाला जर ती सांभाळायला लागली करड तर अजिबात हात लावू द्यायचं नाही तिला.
ए आता तिला करडा पैसे घेऊन नको म्हणाय.
हा आता ब आता बारक्या
शेरडन मसरा आपल्या दोघाला ऐकतील, काय अडचण नाही.
हा बारक्या पाणी सांभाळ लागत नाही म्हणलं पुन्हा काय इकायला पुन्हा नाटक करेल.
हा आयते पैशावर रिगुड्या हाणते की.
हा हा अजिबात तिला हे करायचं नाही.
हा तिला रिगुड्या हाणू द्यायची नाही त्या.
आज सरळ खाता येत नाही वाकड्यात, तिला खायचं खाऊ दे मग काय करायचं आहे.
मग काय तिला चांगलं सांगितलं काय कळतच नाही.
आता जुडवी साड्या म्हणल्या तर भाव दहा बारा हजार रुपये परत नाही, बारा तेरा हजार रुपये परत नाही.
अरे अजून करड जिंकल्याचे तर काय मग का बोकाड ऐकू येते.
हा नाही नाही काय बोकाड मग शहराला काय करतो? हा बोकाड इकून शहराला काय करतो सांग
हा बरोबर आहे, मिळतंय तेवढं आता बोकडं किती महाग झाले
मग? बोकड मुलका आपण आणताना अकरा हजाराला बोकड आणलाय ती बारा हजाराला, आणि ती बोकड आणताना पण धिंगाणा केलता हिनं.
मग बारा हजारला. मग काय
बाई प्रत्येक चांगल्या कामाला ती तशी करते या सवय लागून गेली हो. आणि ते बाप्पा तुम्हाला सांगतो मांदाळे गरीब आहे बाप, एकदम बिचार गरीब आहे. आणि ही जलामले असलं तुम्हाला सांगतो ही पडला टोकऱ्यात आमच्या झालं इकडे टेन्शन नसतं. आणि आल्या काय खातो या शेंगा? थांब तुला देऊ का? हम्म, थांब आगाऊपणा करायला नाही बरं का. हा ह्यातली दी रानाला सोडून बापूला पेन दे, बापा आणते शेंग तोडून.
जरा
चालू आहे बघा मित्रांनो शहरात आता मी मस्त सोडतो. आता सकाळ जर इकडे बांधली बुडक्या सुडक्याला हा दे आणलं तेवढी.
एकच शेंग निघाली जरा
बापू तर यात गावली काय? गावली का? बापू खात बापू स्वतः खाते सोडून लगा इकडं आहे ते शेंगा हे खावा घे.
हा घे बरोबर घे पडशील बाई आणू जाऊ बापू तिथे काढून थांब थांबा थांबा.
तुरी तुरी माळाच्या तुरी येते मित्रांनो. थांब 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 मी देतो, थांबा थांबा मागं सरा कसं आहे ते.
आ.
ए थांब दे तू. हा इकडे हा दर्या घे. पडची पडली का? लय आगावपणा लागली कराय. हा हे लेकरं आली ती बघा, शेंगा हाय त्या तुरीला वायशा वायशा कुठं तर शरदाने खाऊन राहिलेलं तुम्हाला सांगतो. चालू आहे असं मित्रांनो. ए जावा मग मसरा मी पोराला ध्यान दे. पोरानो आबाकडे जाता का माझ्या संग येता? शेंगा देऊ नाही आता शेंगा बाद झाली. माझ्याकडे येता का आबाकडे जाता? हा कोणाकडे जाता? माझ्याकडे येता? चला मग.